धर्मराज काडादी दक्षिणमधून निवडणूक लढवणार. डफरीन चौकातील गंगा निवासस्थानी झालेल्या सिद्धेश्वर परिवाराच्या बैठकीत शिक्कामोर्तब. सोलापूरच्या राजकारणातील सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असणाऱ्यांना सुद्धा हा मोठा धक्का असून त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून तयारी केलेले अमर पाटील यांनाही हा धक्का आहे. तो धक्का म्हणजे सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी हे दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे निश्चित झाल्याची माहिती समोर आली आहे. सोमवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास काडादी यांच्या डफरीन चौकातील गंगा निवासस्थानी सिद्धेश्वर परिवाराची बैठक स्वतः काडादी यांनी बोलावली आणि त्यांनी स्वतः दक्षिण लढवण्याची इच्छा उपस्थित मान्यवरांसमोर बोलून दाखवली. या बैठकीत सर्वांनीच होकार दिला असून या बैठकीनंतर संपूर्ण सिद्धेश्वर परिवार काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या जाईजुई फार्म हाऊस येथील गणपती बाप्पांच्या दर्शनाला गेले. त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्यासोबत या प्रकरणी चर्चा होणार असल्याचेही समजले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.